नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना चार ऑक्टोबर भागामध्ये हळदीच्या कार्यक्रमामध्ये सुष्मिता दारू पिऊन येते आणि त्यामुळे जो काय गोंधळ होतो आणि त्या नादात पाण्यामध्ये समरला आवडते स्वानंदी. काय घडलं चला तर बघूया. आता सगळेच मस्त तयार होऊन येतात. निकी म्हणते, तर आज आपण भेटलोय स्वानंदीच्या हळदीसाठी. समरची पण हळद आहे, पण आमच्या रोहनची सुद्धा हळद आहे. अधिराला विसरताय तुम्ही. आता अधिरा मोठ्याने असते आणि समरला मिठी मारते. निकी म्हणते, डान्स तर झालाच पाहिजे हां. काय अधिरा? अधिरा खुश होऊन म्हणते, येस. आता रोहन आणि अधिरा येतात आणि मस्त डान्स करत असतात. समर आणि स्वानंदीला खूप कौतुक वाटतं आणि ते कौतुकाने हसत टाळ्या वाजवत असतात. निकी म्हणते, वाव अधिरा रोहन, आणि म्हणते, आमच्याकडे ना डान्समधला बेस्ट प्लेअर आहे. समर म्हणतो, नाही या नाही, मी नाही डान्स करणार. आता मात्र सगळे दोघांनाही पकडतात. आता दोघं पण नाही नाही म्हणायला लागतात. रोहन आणि अधिरा येतात, दोघांच्या हाताला पकडतात आणि स्टेजवर घेऊन जातात. नाही नाहीच्या नादात दोघांचीही धडक होते. समर म्हणतो सॉरी सॉरी आणि स्वानंदीकडं बघतच राहतो. आता रोहन आणि अधिरा जातात आणि जागेवर बसतात. पण काही केल्या समर स्वानंदी काय डान्स करत नाही. आता अधिरा परत येते आणि समर स्वानंदीला एकत्र आणत डान्स करायला सांगते. आता दोघंही डान्स करायला लागतात. आजी तोंडाला हात लावून खुदूखुदू हसत असते. दोघांना एकत्र आलेलं बघून मलिकाचा खूप जळफळाट होतो. ती अर्पिताला म्हणते, प्लीज मला मदत करशील? अर्पिता म्हणते, कशाला? मलिका म्हणते, हे लग्न मोडायला. अर्पिता म्हणते, अगं पण तुला अधिराचं लग्न मोडायचं आहे ना? मलिका म्हणते, ते एक वेळेस नाही मोडलं ना तरी चालेल, पण मला समर आणि स्वानंदीचं लग्न मोडायचं आहे. ती म्हणते, अगं पण समर दादाचं लग्न होतं आहे ना, तुला का मोडायचं आहे? मलिका म्हणते, अगं समरचं लग्न झालं ना सगळी प्रॉपर्टी आपल्या हातातून जाणार, त्याला उद्या मुलं होणार आणि ही प्रॉपर्टी सगळी त्यांच्या नावावर. आता काय समर स्वानंदीचा मस्त डान्स चालू असतो. तेवढ्यात आवाज येतो, ए हॅलो. आता सगळेच बघतात तर सुष्मिता झुलत येत असते आणि मोठ्याने ओरडते, डी जे गाणं लावा. आता तिचा तोल इकडे तिकडे जात असतो. ती स्विमिंग पूलकडे जायला लागते आणि स्वानंदी म्हणते, ए बाळा ए बाळा. आता दोघी पाण्यात पडणार तर समर पकडायला जातो, पण त्यांच्या नादात तोही पाण्यात पडतो. आता घाबरत कसेबसे दोघंही तोंडवर करतात आणि स्वानंदी आदिराला शोधण्याचा प्रयत्न करते आणि समरला म्हणते, तुम्ही कसे पाण्यात पडलात? भिजलेल्या स्वानंदीला तो एकटक बघत असतो. स्वानंदी पुन्हा विचारते, अहो तुम्ही कसे पाण्यात पडलात? समर म्हणतो, तुमच्यामुळे, तुमच्या मदतीला गेलो आणि पाण्यात पडलो. स्वानंदी म्हणते, पण ही सुश. आता सुष्मिता काय गोंधळ घालते हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.